शिवाय. मंडळी, मागील अध्यायात आपण पाहिलं शिवशर्मा ब्राह्मणाची कथा, त्याला झालेला ज्वर आणि त्याला त्याच्या मुलं, त्याचे त्याची पत्नी ती कुठे गेली असेल, कुठे कशी राहत असेल, कोणा कोणाकडे काही मागत असेल का, काय झालं असेल का तिचं. तर आता आता यापुढील आपण कथा ऐकूया. अध्याय सातवा. शिवशर्म्याला विश विष्णुदूत, शिवशर्मा संवाद आणि यमलोक वर्णन. आता ह्याच्यामध्ये यमलोक कसं आहे ते सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. शिवशर्म्याला घेऊन विष्णुदूत वैकुंठात जात असतात. त्यांच्या पवित्र सूक्ष्म देहामुळे वाटेत कोठेही यमलोकात हाल सोसावे लागले नाहीत. बघा, विष्णु शिव विष्णुदूत वैकुंठात घेऊन जात होते म्हणून शिवशर्म्याला कोठेही हाल सोसावे लागले नाहीत. त्याला सर्व लोकातील प्रेतात्मे मात्र दिसत होते. तो जे जे दिसेल त्यांची माहिती विष्णुदूतांना विचारित होता व ते सांगत होते. ती हा पीतवर्ण सूक्ष्मलोक आहे आहे ना, तेथे मृत्यूलोकात ते जे दुष्कर्मे करतात त्यांना यावे लागते. यात पिशाचे असतात, ते नेहमी कपटाने व्यापार करतात. बघा, म माननीयांचा अपमान करतात. बघा, जे वंदनीय आहेत, आदरणीय आहेत, त्यांचा अपमान करतात आणि कपटाने व्यापार करतात, लाच घेतात, स्वामींचे सेवक असताना दुसऱ्यांना छळतात. बघा, म्हणजे जे आता समजा जे कोणी ज्यांचे कोणी स्वामी असतील ते ते असूनसुद्धा ते दुसऱ्यांना छळतात. त्यां लोकांचे द्रव्य हरण करून पोट भरतात. लोकांकडनं पैसे घ्यायचं आणि आपलं स्वतःचं पोट भरायचं. आपला स्वार्थच पाहतात. गर्वाने सर्वांना छळतात, चहाड्या करतात, मोठ्यांची थट्टा करतात, कुलस्त्रियांचे अभिलाष अभिलाषा धरतात, कपटाने स्वामींचा घात करतात, दुसऱ्याचे न्यून्य पाहतात. न्या अधर्माचा या पिशाच्च लोकात यावे लागते. अशा लोकांना पिशाच्च लोकामध्ये यावे लागते. याचे हात हजार हात हाल कसे केले जातात ते पहा. आता त्या पिशाच्च लोकात जी लोकं जातील, जे जे आता जे मी तुम्हाला सांगितलेत कसं काय काय करतात, ते लोकं पिशाच्च लोकात जातात. आता त्यांचे हाल तिथे गेल्यावरती काय होतात ते पण आता पहा. त्यांचे हाल कसे केले जातात ते पहा. त्यांना तीस हजार वर्ष यमाचे सेवक नाना प्रकारे शिक्ष शिक्षा करतात. बघा, तीस हजार वर्ष यमाचे सेवक त्यांना नाना प्रकारे शिक्षा करतात. दहा हजार योजने विस्तीर्ण असा हा लोक आहे. बघा, दहा हजार विस्तीर्ण असा हा लोक आहे.
प्रेतात्म्यांना क्षुधा लागली तर उष्ण वाळवंटात उन्हाचे चटके बसत आहेत असे दुःख देऊन हिंडायला लावतात. बघा, जे पण अन्न देत नाहीत, तिथे अन्न नाही देत, तिथे उन्हात फिरा, चटके खा, थंडी वाजत असतात, गार पाऊस त्यांच्यावर पडतात. आता थंडीच्या सीझन, थंडी वा वाजते तर वरून बर्फा बर्फाच्या पाण्यासारखा गार पाणी त्यांच्या अंगावर सोडायचं. झोपण्यासाठी तीक्ष्ण काट्यांची शय्या करतात. बघा, गादी औषध तिथे काही नाहीत, पलंग कोच बेड बीड असं काहीच नाही. तिथे काय आहे तर काटे काटेकुट्यांची शय्या सुळावर चढवतात. बघा, सुळावरती चढवतात आणि भयंकर हाल करतात त्यांचे, खूप हाल तिथे करतायत. हा पहा पुढचा स्थूल देहाचा राक्षसांचा लोक. यांच्या शरीराला आक आकार नीट नाही व मनात विचार नाहीत. बघा, त्यांना काय आचार विचार काही नाहीत आणि ते त्यांचे शरीर आकार आकार सुद्धा त्यांचे नीट नाहीत. कृ कुपणपणा करून घन साठवतात व दुसऱ्यांना त्रास देतात. त्यांना ह्या लोकात यमलोकातील न्यायदानाची वाट पाहत घाणेरड्या देहाने एक लक्ष वर्ष सुद्धा थांबावे लागते. बघा, राक्षस जो जो लोक आहे राक्षसांचा स्थूल लोक, तर तिथे त्या लोकामध्ये एक लक्ष वर्ष सुद्धा तिथे थांबावे लागते. हा पहा पुढे गंधर्व लोक. इथे संगीत, गायन, नृत्य चांग चालले आहे. देवांना आनंद देणारे लोक येथे राहतात. बघा, गंधर्व लोकामध्ये इथं संगीत म्हणजे गाणी चालू आहेत, गायन चालू आहे, नृत्य चालू आहे. देवांना आनंद देणारे लोक येथे राहतात. बघा, पुढे पहा, साक्षात धर्मराज यमाचे मंदिर आहे. तो पहा, आपल्याला पाहायला यमराज थांबलाय. यमाने विष्णुदूतास समोरे जाऊन प्रणाम केला. मायापुरीत शिवशर्म्याचा देहा देहा देहपात झाला व त्याने संपूर्ण जीवनभर दुष्कर्म केले नाही म्हणून त्याला यमलोकातील यातना सोसाव्या लागल्या नाहीत, असे सांगून यमाने त्यांना निरोप दिला. बघा, यम दारातच उभा होता. दूध घेऊन जात असताना यमदूतांनी म्हणजे यमांनी, यमधर्म महाराज आहेत, त्यांनी सांगितलं की यांना इथे नाही, यांच्याकडनं काही पाप वगैरे अशी काहीच झाली नाहीत, म्हणून यांना तुम्ही माझ्या यम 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 ह्याच्यामध्ये यमद्वारापाशी आणू नका. यम फार क्रूर आहे, तर तो मला सात्विक कसा काय दिसला? शिवशर्म्याने वगैरे शिव शिवशर्म्याने ब्राह्मणांनी त्या त्या दूतांना म्हणजे विष्णू लोकातील जे दूत आले होते त्यांना विचारलंय, यम फार क्रूर आहे, म्हणजे तो खूप राक्षस रागीट आहे यम, तो मला सात्विक कसा काय, म्हणजे मला तो शांत कसा काय दिसला? विष्णुदूत म्हणाले, जे पापी असतील ना त्यांना यम भयंकर दिसतो. बघा, जे पाप वगैरे करतात त्यांना यम भयंकर दिसतो, क्रूर दिसतो, पण पुण्यवंतांना तो मूळ रूपात म्हणजे देवासारखा दिसतो. बघा, जे चांगले कर्म करतात, वाईट कर्म कधीच करत नाहीत, तर त्यांना तो मूळ रूपात देवासारखा दिसतो. यमपुरीत चारी खाणीतील जीव येत असतात. दुःखे भोगून पुन्हा आश्रम मध आश्रय आश्रम अधर्म मध्यम व किंवा उंच स्थितीला जाता जात असतात. असे सांगून विष्णुदूतांनी शिवशर्म्याला यमपुरीतील नरकयातनांचे भयानक प्रकार सांगितले व म्हटले. बघा, आता यमपुरीमध्ये नरकयातना प्रकार तर आपल्याला माहिती आहे, आपल्या तोंडून कधी ना कधीतरी हां नरकात वगैरे जा वगैरे असे आपण चुकून बोलत असतो. तर ते काय आहे ते आता आपण बघूया. शिवशर्मा, तुला हे सर्व भोगावे लागले नाही, कारण तू पुण्यवंत आहेस व सत्कर्म केले आहेस. जीवाला यमयातनापासून सुटका हवी असेल तर त्याने जन्मभर परोपकार करावा, इतर पा प्राण्यांचे दुःख दूर करण्याचाच प्रयत्न करावा. बघा, जे प्राणी, पशु, पक्षी, मानव यांच्यासाठी तू परोपकार केलास, चांगले कर्म केलेस, सत्कर्म केलेस, म्हणून तुला या यातना भोगाव्या लागत नाहीयेत. काशी आणि काशी क्षेत्रात एकदा तरी जाऊन निवास करावा. बघा, काशी क्षेत्रामध्ये जे क जे चांगले कर्म करतात, कुकर्म करत नाहीत, त्यांनी एकदा तरी काशी क्षेत्रात जाऊन निवास करावा. तर या आत्ता सातवा अध्याय इथे समाप्त झाला. ओम नमः शिवाय. काशी विश्वेश्वराय नमः. तर आता मंडळी आपण आठवा अध्याय इथे सुरू करूया. अप्सरालोक आणि सूर्यलोक. मागील अध्यायी आपण यमलोक पाहिला आणि गंधर्वलोक पाहिला, राक्षसलोक पाहिला. आता आपण आठव्या अध्यायामध्ये अप्सरालोक, सूर्यलोक आणि इंद्रलोक हे लोक पाहायचे. पुढे अप्सरालोक दिसू लागला. तिथे अष्टनायिका नृत्य करीत होत्या. शिवशर्म्याने विचारले तेव्हा विष्णुदूत म्हणाले, हा अप्सरालोक आहे. समुद्रमंथनाच्या वेळी येथील सर्व अप्सरा प्रथम प्रगट झाल्या. बघा, समुद्रमंथन जेव्हा झालं देवदानवांचं, तेव्हा पहिलं प्रथम कोण आलं तर त्या अप्सरा आल्यात.
त्यांचे सौंदर्य त्रैलोक्यात अप्रतिम आहे. रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी इत्यादी मुख्य अप्सरा आहेत. त्या तरुणी तरुणीच असतात. त्यांना ज जरा मरण नाही. त्यांच्या सौंदर्याशी तर जगातल्या कोणत्याही कोण कोणालाही नाही. म्हणून कोणालाही स्त्रीला सुंदर म्हणताना अप्सरेची उपमा देतात. बघा, आलं ना. आता ज्या ह्या अप्सरा आहेत त्यांच्यातील नावं बघा, रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी आणि इत्यादी. तर आपण जी स्त्री असते ती ती खूप सुंदर असेल तर काय गं, पार अगदी मेनकेसारखी दिसतेच गं, असं आपण सहज बोलतो. तर उपमा देताना आपण कशी देतो, तर मेनका म्हणजे अप्सरेसारखी, अप्सरांसारखी आपण एखादी सुंदर स्त्री असेल तर तिला आपण उपमा देत असतो. मृत्यूलोकात ते महापुण्यवान शंकराच्या दुधाचा अभिषेक करणे करणारे असे असतात. त्यांना या संग मिळतो व देवांगना असून श्रेष्ठ देवांना याचा नित्य संग होतो. बघा काय सांगितलंय, मृत्यूलोक म्हणजे आत्ता जे आपण पृथ्वीवरती राहतो त्या लोकात महापुण्यवान शंकराचा दुधाचा अभिषेक करणारे असे असतात. म्हणजे महाशंकर महामय शंकर भोलेनाथ म्हणजे आपले काशी विश्वेश्वर भगवान आहेत, त्यांना दुधाचा अभिषेक करणारे असे लोक अस असे असतात. त्यांना याचा संग मिळतो व देवांगना असून श्रेष्ठ देवांना याचा नित्य संग भेटतो. बघा, कोणाला संग भेटतो तर नित्यच दूध दुग्ध अभिषेक म्हणजे दुधाचा अभिषेक शंकराच्या डोक्यावरती जे करतात त्यांना. पुढे सूर्यलोक दिसला. विष्णुदूतांनी सूर्याची थोरवी सांगितली. हा पद्मराजा आहे, याची उपासना करणारे सूर्यलोकास येतात. हा जगाचा पोषक व सहारक, चराचराचा प्रकाशक, सर्व घटिक आहे. बघा, जे सूर्याचे उपासक करतात, जे सूर्याचे सूर्यदेवाचे जे उप उप भजतात सूर्यदेवाला, त्यांची पूजा करतात, तर ते सूर्यलोकास येतात. हा जगाचा पोषक आणि सहारक आहे. बघा, सूर्यदेवामुळेच पृथ्वीवरती चंद्र, पाणी, अन्न वगैरे असं तयार होतं. पोषक फळं बिळं अशी तयार, झाडे झाडे पशु पक्षी, वेली, झरे वगैरे हे तयार होतात. सर्व घटिक व्यापून अन्नासारखे पचन करणारे वैश्वानर, गर्भरक्षक, रात्रभक्षक, ब्राह्मणांना सुख देणारा. बघा, वैश्वानर म्हणजे विश्वाचा नर, गर्भ गर्भरक्षक म्हणजे पोटाचं जे र पोट पाण्याचं जे पाहणारे प पाहतो पाहतात. रात्रभक्षक म्हणजे रात्रीचे भक्षक म्हणजे जे प्र पशु प्राणी आहेत ते असावेत. ब्राह्मणांना सुख देणारा, सिद्धी सर्व सिद्धिदायक, सर्वस्पर्शी, सर्वदर्शी, यमाला नियम सांगणारा त्याचा पिता दीननाथ लोकनाथ असा या दिवाकराचा सात अश्वांचा दिव्यरथ असून एक चक्र आहे. बघा, एका चक्रावर हे सूर्य भगवान आहेत. सातवा सात रक्षक घोडे आहेत आणि जे जे पुत्र आहे ते आपले साक्षात यमराज आहेत. अरुण याचा सारथी आहे. आता हे जे घोड्यांचा रथ चालतोय बघा, सकाळी सूर्य उगवतो आणि संध्याकाळी मावळतो. तर हे जे रथ आहे, आपण कधी कधी आपण बोलतो रथ रथावर बसून सूर्यदेव चालले आहेत बघा. पण कधी कधी आपल्या तोंडून हे येतच असतं बघा, कसं हे रथावर बसून सूर्यदेव चालले. तर ह्याचं सारथी आहे म्हणजे हा जो रथ चालवणारा आहे त्याचं नाव आहे अरुण. याचे र र रथचक्र अर्धा निमिषात नऊ हजार योजने चालते. म्हणजे अर्ध्या वेळेत ते नऊ निम हजार योजने गमन करते. गायत्री मंत्र हा याचे आव्हान करण्याचा मंत्र आहे. गायत्री मातेचा जो मंत्र आहे, ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात, हा जो मंत्र आहे गायत्रीच्या शक्तीनेच विश्वामित्राने सर्व सृष्टी निर्माण केली. बघा, गायत्री मंत्राच्याच शक्तीने विश्वामित्र ऋषी त्यांनी सृष्टी निर्माण केली आहे. ब्रह्मा, विष्णू व महेश हे त्रिपद गायत्रीचे दिव्य अंकुरच आहेत. बघा, गायत्री मंत्रापासूनच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्यांचे दिव्य अंकुरच म्हणावेत. हा गंभस्थ दृष्टीने सर्व व्यापार चालवतो. जे सूर्यमंत्राचा जप करतात व रविवारी उपोषण करतात ते ते या सूर्य सूर्य सानिध्यात येतात. बघा, जे लोक म्हणजे जे पृथ्वी तलावरती जे मनुष्य लोक आहेत ते रविवारी जे कोण उपोषण म्हणजे उपास करतात ते सूर्यदेवाच्या आणि म सूर्यमंत्राचा जप करतात ते सूर्याच्या सानिध्यात जातात, म्हणजे सूर्यलोकात जातात. पुढे इंद्रदेवांची अमरपुरी दिसू लागली. विष्णुदूत वर्णन करून सांगत होते, ही अमरपुरी विश्वकर्म्याने स्वतः निर्माण केली आहे. बघा, म्हणजे जे ब्रह्मदेव वगैरे जे निर्माण करणारे सृष्टीकर्ता आहेत त्यांनीही निर्माण केली आहे.
मेरूच्या पूर्वभागी ही दहा लक्ष योजने विस्तीर्ण वसली आहे. इंद्राचे मंदिर शतयोजने विस्तीर्ण आहे. तेथील वैभव पहा. उत्तमोत्तम रत्नांनी अमरावती घडलेली आहे. ही जी अमरावती आहे ती इंद्रदेवासाठी, इंद्रदेव तेथे राहत असत आहे. तेथील देव देवकोटींचा अधिपती वज्रधर ऐरावत वाहन माताली सार सारथी असलेला दिव्यरथ असलेला इंद्र येथे राहून देवलोकी राज्य करतो. देवांचा जो राजा आहे तो इंद्रदेव आहे. शची ही याची पत्नी होय. इंद्र हा कश्यप व अदिती यांचा पुत्र. आता तुम्ही म्हणाल इंद्रदेव हे कोणाचे पुत्र आहेत? तर इंद्रदेव कश्यप ऋषी आणि अदिती माता यांचे पुत्र आहेत. नंदघोष नावाचा याचा रथ आहे. बघा, त्याचे जे रथ आहे इंद्रदेवाचा, त्याचा रथाचं नाव आहे नंदघोष. उच्चश्रवा हा याचा अश्व. इंद्राच्या सभेत देवर्षी, राजश्री, देव, अप्सरा असतात. बघा, उच्चश्रवा नावाचा राक्षस उच्च सॉरी उच्चश्रवा नावाचा याचा इंद्र अश्व आहे. आणि इंद्रसभेत देवर्षी, राजश्री, देव, अप्सरा असतात. बघा, इंद्रसभेमध्ये कोण असतात? तर देव, इतर देव, ऋषीमुनी, अप्सरा असे असतात, राजश्री वगैरे असतात. इंद्राला एक सहस्र स्त्रिया असून रिद्धी सिद्धी तेथे पूर्णपणे निवास करतात. बघा, इंद्रदेवाला किती पत्नी आहेत? एक सहस्त्र स्त्रिया, एक हजार पत्नी असतात. इंद्रसभेत सर्व रागरागिण्यांचे गायन चालू असते. या अमरपुरीच्या पूर्वेस मंगळावती, आग्नेयेतील तेजस्वती, दक्षिणेत ज्योतिष्मती, नैऋत्येस यक्षपुरी, पश्चिमेस ब्रह्मपुरी, वायव्येस गंधर्वपुरी, उत्तरेस महोदपुरी, ईशान्येस यशोमती. बघा, पूर्वेला काय आहे या अमरावतीत, म्हणजे जे इंद्राचं जे हे आहे तिथ अमरावती, तिथे पूर्वेला काय आहे तर मंगळावती म्हणजे मंगळ ग्रह, मंगळ ग्रह. अग्नियेला तेजस्वती, दक्षिणेला ज्योतिष्मती. मंगळावती म्हणजे ते गोपुरे आहेत, ग्रह नाही आहेत, गोपुरे आहेत. ज्योतिष्मती, नैऋत्येस यक्षपुरी, पश्चिमेस ब्रह्मपुरी, वायव्येस गंधर्वपुरी, उत्तरेस महोदपुरी, ईशान्येस यशोमती अशा पुऱ्या अमरा अमरावतीला जोडून आहेत. वाराणसीत शंभ शंभर यज्ञ केल्याने इंद्रपद लाभते. बघा, वाराणसीला जर म्हणजे काशीला जर कोणी शंभर यज्ञ जर पूर्ण केले तर त्याला शंभर इंद्रपद लाभ शंभर वेळा इंद्रपद लाभते. त्याला चौदा मन्वंतरे आयुध आयुष्य लागते. एक हजार मस्तके व दोन हजार हात असे त्याचे दिव्य स्वरूपही आहे. बघा, इंद्रदेवाचे चौदा त्याला चौदा मनवत्तरे आयुष्य लागते, म्हणजे चौदा वर्ष, चौदा हजार वर्ष मनवत्तरे म्हणजे चौदा हजार वर्ष त्याला आयुष्य लागतं. एक हजार मस्तके व दोन हजार हात. बघा, एक हजार मस्तक आहेत इंद्रदेवाची आणि दोन हजार हात असे त्याचे दिव्य रूपही आहे. मंडळी, इथे आठवा अध्याय समाप्त झाला. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. ओम नमः शिवाय. काशी विश्वेश्वराय नमः.